कोल्हे साहेब, या ठिकाणी हा एवढा मोठा तरुण वर्ग आहे. 2010च्या निवडणुकीमध्ये, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मोदी साहेब आले आणि त्यांनी या 140 कोटी जनतेला फसवलं. त्यांनी सांगितलं की मी शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करतो, प्रत्येक महिलेला 15 लाख रुपये देतो, परदेशातून काळा पैसा आणतो आणि प्रत्येक महिलेला 15 लाख रुपये देतो. तरुण वर्गाला सांगितलं दरवर्षी तुम्हाला 2 कोटी लोक नोकऱ्या देतो आणि आमचे तरुण वर्ग टनाटन उड्या मारायला लागले, महिलांनी टाळ्या वाजवल्या. आणि आज काय झालं, प्रत्येक जणांच्या चेहऱ्यावर नाराजी आहे. प्रत्येक शेतकरी हा कर्जबाजारी झाला आहे. आणि तेव्हापासून या देशामध्ये शेतकरी वर्ग, महिला वर्ग, तरुण वर्ग सर्व नाराज आहे. या ठिकाणी काल ओतूरमध्ये गणपत डॉक्टर यांनी एक संदेश पाठवला की तरुण वर्गांनी, मी 300 लोकांना संदेश पाठवले की आपल्या विरुद्ध उमेदवार आहे आणि कोल्हे साहेब आहे यांच्यातील तुलना त्यांनी दाखवली. आणि यामध्ये आपल्या कोल्हे साहेबांचं 90% पारडं जड आहे. आणि म्हणून प्रत्येक तरुणांनी आपापल्या नातेवाईकांना, मित्रमंडळींना संदेश पाठवायचा आहे की कोल्हे साहेबांची खूण आहे तुतारी, या तुतारी पुढचं बटन दाबून कोल्हे साहेबांना प्रचंड मताने निवडून द्यायचं आहे. त्यांचा संदेश हा ओळखून प्रत्येक तरुणांनी आपले नातेवाईक असेल, मित्रमंडळी असेल, आपला ग्रुप असेल, प्रत्येकाला संदेश पाठवायचा आहे आणि कोल्हे साहेबांना प्रचंड मताने निवडून द्यायचं आहे. या ठिकाणी शेरकर साहेब आहे, तरुणांचे ते आशास्थान आहे, उद्याचे ते भावी या तालुक्याचे आमदार आहे असे भावना आहे. आणि शेरकर साहेब आणि कोल्हे साहेबांच्या पाठीमागं आपण 100% उभे राहूया, एवढी ग्वाही देऊन मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद गुरुजी.